नागोराव, तुम्हाला योजनेअंतर्गत विहीर मिळाली.
हा. मिळाली.
त्याच्यात किती खर्च झाला आणि सरकारचे पैसे किती मिळाले?
सरकारचे अजून पैसेच मिळाले नाही हो.
किती मिळाले? मिळाले किती?
मिळाले का 50,000 एक मिळाले.
राहिले किती?
आता राहिले तर 5.5 लाख रुपये काहीतरी आहे म्हणते अनुदान.
बर.
त्यात 50,000 मिळाले तर पदरचे पैसे घालून हिर पाडली.
बर.
गुतं दिलं.
बर.
3,31,000ला.
बर.
आता पैसे रोजगार हमीचे लावलेले आहेत.
हां.
ती माणसं तिकडेच उचलून खावलेले, आमच्या खात्यावर लाडक्या बहिणीचे पडले आणि आमचे ह्याचे शेताचे पडले, ह्याचे पडले.
हां. हां.
तिकडेच खर्चून खावले तर शेतकऱ्याला काय मिळाले?
मग ते योजनेअंतर्गत विहीर असल्यामुळं लेबर लावला असाल की तुम्ही?
मग ती लेबर लावलं म्हणून तर तिकडे खावलायत की.
अच्छा.
शेतकऱ्याला काय मिळाले मला सांगा की.
मग आता टोटल खर्च किती झाला?
टोटल खर्च 3,31,000.
आणि योजनेचे मिळणार किती?
5 लाख, साडेपाच.
बर. आणि ते कडं टाकायचे काहीतरी वेगळं असते की ते?
ते कडं टाकायचं ते आता ती कडं टाकल्यावर, क्लिअर केल्यावर मिळणार.
हां. मग त्या 3-3.5 लाखामध्ये विहीर किती बाय किती, किती फूट खोल आणि किती रुंदीची झाली?
30 फूट रुंदी.
रुंदी.
हा.
अच्छा.
आणि 50 फूट खोली.
बर. आणि वरचा खाल्ला घेरा एकच?
एक सदर 5 फूट.
बर.
साईडला.
बर.
30 फूटचं काही खाली.
बर. आणि तुम्हाला असं वाटतं का ही स्कीम शेतकऱ्याच्या सोयीसाठी आहे का रोजगाराच्या सोयीसाठी आहे?
आता ही शेतकऱ्यासाठी आहे, पण शेतकऱ्याला ही रोजगारी कुठं उचलू देऊ लागत, तिकडेच पार करू शेतकऱ्याला काय मिळू आले?
अच्छा, म्हणजे तुमच्या मते ही शेतकऱ्याचा फायदा नाहीच?
नाही, हाय, पण शेतकऱ्यापर्यंत पोचना.
हां.
अर्ध तिकडेच राहतं ना अर्धच येतंय.
आणि मग त्याच्यातले पैसे तुम्हाला आलेले जे पैसे आहेत फक्त 50,000 आले?
फक्त 50 आले अजून.
बर.
आज जिकडे तिकडे त्यांनी उचलून खावल्यावर का मिळणार आहे इकडं? त्यांना रोजच मागे लागावं लागतंय, द्या पैसे आहेत का द्या, नाही खर्चले देऊ.
हां. अच्छा.
त्याच्यात 2-4 वर्ष निघून जातात मग.
मग आता तुमच्या ह्याच्यातून सरकारला सल्ला काय राहणार आहे?
सल्ला काय राहणार तर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर टाकावं पैसे ह्यांनी.
सगळेच?
सगळेच.
म्हणजे हे योजने हां.
हा, तुम्ही टप्प्यानं टाका. एकदम नाही टाकायचं तर असलं तर काम बघून टाका.
हां. हां.
पण शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येऊ, त्यानं शेतकरी काम ते करल.
बर.
त्याला मिळाले म्हणून समाधान तर लागेल.
आता अंदाजा कडं टाकायला किती लाख रुपये खर्च येईल?
3 लाख रुपये खर्च येते त्याला.
कडं टाकायला?
कडं टाकायला.
खाली काळी माती किती आहे तुमच्या इथं?
5 फूट आहे.
5 फूट आहे का जास्त आहे?
10 फूट आहे.
5-10 फूट आहे.
5-10 फूट आहे.
मग ते तुम्हाला नक्की तुम्हाला तेवढं आता माहीत नाही.
हे अजून कड्यावाल्याच काय माहिती नाही तेवढं.
बर. आणि तुम्ही ते त्या हिशोबानं जर बघितलं तर मग त्यालाच 2.5-3 लाख रुपये जर लागले तर मग शेतकऱ्याचे सरकारचे पैसे संपून अजून खिशातून तुमचे किती लागतील?
2 लाख लागतील.
अच्छा. मग आता सरकारनं योजना राबवावी का न राबवावी?
राबवावी. आता रोजगारी बी जगू लागलाय, शेतकऱ्याला बी काही त्याच्या निमित्ताप्रमाणे काम बी करू राहिले.
बर. आता ही काय कोणी तुम्ही
निमित्तानं काम तर होतं ना, पदरून का कुण कुण या जाण का काढणं होईना.
हां. आता तुमचं नाव, गाव, पूर्ण पत्ता आणि जिल्हा सांगायचा. नाव?
नाव नागनाथ राम राठोड.
गाव?
औसा.
औसा तंडा.
औसा तंडा.
तालुका औसा.
तालुका औसा.
जिल्हा?
जिल्हा लातूर.
बर, धन्यवाद.